सर्व बरे आहेत ना? बरेच राम. मी तुमचा कल्पेश बेकर एका नवीन व्हिडिओसोबत. बोलल्याप्रमाणे मी डेली ब्लॉग सुरू केले. कालचा ब्लॉग पण मी बघितला नसेल तर बघून येतो. डे वनचा ब्लॉग असे मी शंभर दिवस करणार, तर आज डे टू आहे. चला, तुम्हाला आंघोळ केल्याच्या नंतर भेटतो. बघा, दुपारचे वाजलेत, सकाळ नाही गाईज, बारा वाजून गेले, तरी दहा मिनटं पुढे आहे गाईज घड्याळ. सो आता मी आंघोळीला चाललो आहे. गाईज, माझा कसं झालं आहे. सो केस पण कापायचे आहेत गाईज आता. सो let's, चला जाऊ, आंघोळ करायच्या नंतर तुम्हाला भेटतो. फायनली गाईज, माझी आंघोळ करून झालेली आहे. आता मी ना नाश्ता करायला बसलो. गाईज, तुम्ही बोलत असाल माझा नाश्ता कितीचा आहे. साडेबाराचा माझा नाश्ता असतो. म्हणजे आजच नाही, म्हणजे आजच चुकी झाली, नाही तर नाही तेव्हा नसतो. आज जरा लेट झालं. सो आता मी चहा पितोय. ओरिओ बिस्किट आहे आणि एक बॉर्बन बिस्किट आहे. गाईज, हे सामान भरलेत ते आता ना मस्त कोरी चहा पितोय मी. भेटू तुम्हाला चहा पिल्याच्या नंतर. आता मी एकाचा ब्लॉग बघतोय, शरद जोशी ब्लॉग बघतोय मी. सो चला. सो गाईज, आता आपण चालू श्रेयसकडं. फायनली गाईज, आपण जिममधनं बाहेर आलो. तर श्रेयसच्या घरासमोर आहे, तुम्ही बघू शकता. तो गाईज, श्रेयस उभा आहे, तुम्ही बघू शकता. सो गाईज, काल त्याची भंडारा झाला, तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये दिसलाच असेल. आज तर कालचे जे जेवणाचे हे राहिलेले ना दाल भात, ते आज आपण खाऊ. श्रेयसकडे मी खास करून जेवायला आलो आणि बॉल पण घेऊन आलोय, कारण की तिथं खेळू आपण आता. आणि चौदा माळ्याचा व्ह्यू बघायचा तुम्हाला, चौदा माळ्यावरचा व्ह्यू. ही बाहेरची साईड आहे म्हणून खूप चांगली आहे. आमची जी सतरा माळची रूम आहे ती आतमधीतली साईड आहे, तर फुल बेस्ट व्ह्यू आहे इथून. सो काय, आता आपण ना लवकरच फिश घ्यायला पण जाणार. श्रेयसकडे फिश आहे, श्रेयसची फिश. काही श्रेयसने ना मस्तपैकी दोन दोन बाऊल आणलेले, तर ते दोन्हीचे दोन्ही बाऊल, पहिला एक बाऊल होता तो दीक्षाने, दुसरा बाऊल श्रेयसच्या मम्मीने तोडला. सो गाईज, आता फायनली माझा जेवण झाला आहे, श्रेयसचा पण झाला. सो आता टाइमपाससाठी मी तुम्हाला जा येतानाच दाखवलेला. हा बघा, बघू शकतो, इथं गेला तर डायरेक्ट पूर्ण खाली. सो गाईज, खिडकी पहि पहिली तर लावून झाली आणि श्रेयसने ही पोझिशन घेतली आहे. श्रेयस, ही बॅट दाखव जरा.
हां, म्हणजे प्लास्टिक ड्रायव्हर ना, आता टेनिस बॉल आहे.
गाईज.
टप्पा लागला पण त्याला. काय मगासपासून खेळतोय, लय घाम आला. कट होती बा, कट होती, कट होती श्रेयस. कॅमेरामध्ये सहसा दिसू शकतो.
काहीच पडलो. बॉल टाकता टाकता ऍक्शन जरा मिस्टेक. आईला. No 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 ball, no ball. Yorker.
Short होता रे. ओ, थोडा हाताला.
याला बोलतात गरमागरम बॉल.
सो गाईज, आता ना आम्ही चाललोय शेत केस कापायचा. सो गाईज, आता आम्ही चाललोय दी लुक मध्ये.
नर्वस वाटते काहीच मला.
अरे म्हणतात काय. सो गाईज, आता श्रेयस आपण नंतर केस कापून गाईज आम्ही आलोय पाणीपुरी खायला. पाणीपुरी आता खातोय आम्ही गाईज. सो गाईज, आता आम्ही असं बसलोय, मम्मी लादी पुसते आणि आता आम्ही थोडा जेवू. जेवणाला काय काय ते तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळातच. सो गाईज, माझं जेवण झालेलं आहे. आता मी चाललो श्रेयसकडं. सो रस्त्यात आहे आता मी, तुम्ही बघू शकतात. गाईज, मी तुम्हाला जेवण दाखवलं नाही आहे, सो ते सॉरी. आता मी जेवण झालोय, सो रेडी आपण जायला. अंधार आहे, ते काहीतरी घेऊ आपण दुकानातून माझ्याकडे. सो गाईज, पाच पल्सचे चॉकलेट घेतले आता खायला, टाइमपास म्हणून. सो चला.
गाईज, एकच माळा राहिला आपल्याला वर चढायला, चौदा जायचं आहे. सो आता मी लिफ्टमध्ये आहे, आता जाऊ आपण, टाइमपास करू जरा. जेवण दाखवलं ना गाईस तुम्हाला पण नंतर. चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बघा सबस्क्राईब रेटिंग किती आहे, पर्सेंटेज इथं बघा, सबस्क्राईब किती लोकांनी केलं आणि किती लोकांनी नाही केलं आहे. सो सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन डेली ब्लॉग येणार आहेत. So thank you for watching, bye bye.